या जागेचं हस्तांतरण होणार आहे आणि पुन्हा आंदोलकांना आंदोलन करण्याची वेळ येणार नाही. परंतु गेले 3 महिने झाले, यामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे खासदार या सरकारने केलेला भ्रष्टाचार लपवण्याच्या उद्देशाने, सरकारची आबरू झाकण्याच्या उद्देशाने त्यांनी 15 ऑगस्टला खोटं बोलून आंबेडकरी चळवळीची, संविधानवादी जनतेची, पुण्यातल्या सर्व मतदारांची फसवणूक केलेली आहे. त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी या ठिकाणी 3 वाजता जवाब दो आंदोलनाच्या माध्यमातून 15 ऑगस्टचा दिलेला शब्द, तुम्ही त्या शब्दाचं केलं काय, मुख्यमंत्र्यांनी काय कारवाई केली हे विचारण्यासाठी आलो असता मान्य खासदार मुरलीधर मोहोळ यांचे कार्यालय सचिव मान्य कोंडाळ.